बघ असा गॉगल घालून नाक कडक र.
कसं आहे, कसं आहे बिबट्या, बिबट्या कसं आहे?
तो बिबट्या टॉपचा आहे. इकडे बघा वडे बाहेर गेल्यात, ते जाणार माणसं आहेत बघा वडाला.
मला म्हणलं झालं लागलं जाऊ.
अरे बघ किला किला घुसलाय.
ह्यो इकडे बिस्किटात बुजले आता एक पण.
प्रत्येक बिस्किट खाताय.
अरे किला घुसला टायर मध्ये. ते इकडं पंक्चर काढायला गेले, हे बघा बॅग ठेवल्यात.
आणि हा डेंजर जंगलात, आम्ही जंगल एरियामध्ये आहे, तर भूतीला असं मला वाटतंय.
आता वाजलेत.
इकडे दाखव मग काहीतरी दिसतंय बघ.
वाजलेत दाखवत होता, वाजलेत किती?
अरे इथं कायच दिसत नाही कॅमेऱ्यात.
आणि इथं कोणच येत नाही, गाडी नाही कुठली, आणि मोठे जंगल आहे.
वाजलेत किती बघा.
वाजल्यात बघा किती
फ्लॅश लावून दिसेल काय?
दिसत.
4:48.
4:48 ना कायच दिसत नाही इकडं.
काहीच नाहीये.
इकडं निशी झाडे आहेत, झाडे
भूता आहेत, भूता कोकणामध्ये भूता आहेत भाई.
भूत आहेत. पोरा काय आयटमला घ्यायला आल्यात काय? मला तू घ्या आयटमला.
मला आयटमच नाही.
मला पण नाही रे, सेम कंडिशन आहे, सेम.
जुगाड भाईचा जुगाड.
इस्त्री नाही, इस्त्री म्हणून बघा गरम करून डायरेक्ट इस्त्री बेकार प्लेन झाला का दाखव.
تكنولوجيا تكنولوجيا
नाद डायरेक्ट नाद.
تكنولوجيا.
गाईज आम्ही आज पण मॅकडीला आलो घालाय बघा. आणि आज गुरुवार आहे तर मला पनीर बर्गर मागवायचे. माझी ऑर्डर आले बघा. एक बर्गर मागवलाय, कॉम्बोच मागवलाय सगळं. नाव ना मला एवढा माहीत प्रॉपर. फ्रेंच फ्राईज आहेत. पोरांची अजून ऑर्डर ना आली, फक्त मला देशमुखची गॉगल घालून बघ असा गॉगल घालून नाक कडक र.
कसं आहे, कसं आहे बिबट्या, बिबट्या कसं आहे?
तो बिबट्या टॉपचा आहे.
4 दिवस गोवामधलं 5 दिवस ह्योच खाल्ला, 5 फेऱ्या मारलो इथे त्याने. तरी जेवत नाही ना तिथं रूमवर गेला जेवत नाही.
माणूस
मॅकडी
मॅगडी पोरा शेड झाल्यात सध्या.
नाही घेईल ब्लॉग मध्ये असं. आम्ही आणलाय यांना तो तुझा मोबाईल आम्ही दोन
मोबाईल कुठे माझा? भावा काहीतरी बोल. बघ कसला आणल्यात दगड.
दगडी आहे दगडी.
आणलाय का आणलाय दगड.
जवळ
दगड मला ऐकायला आलाय.
गोड आहे का?
बर्गर पाहिजे होता ना.
वडापावची चटणी.
कुठे? हा गोड आहे वडापावची चटणी. हे बघा.
बड़ा हरामी हो बेटा।
काय
चिकन खाऊन दमलो.
कापाचा नाही हो.
कापाचा नाही
खपत नाही पोरांना.
टाकून
काय बॅगेत टाक.
काय मानव देशमुख?
ह्यो काय झाड झाड आहे.
काय नाही.
काय.
मानव देशमुखचा आवाज गेलाय.
मस्त लागतं.
खा.
मयूर बाबा, या काय दगडी दगडी मॅगडीच्या दगडी.
दगडी राट झाल्या राट. प्रतीक बघ आठ पण आहे पार खाताय.
कॉफी ना अजून आली.
मालवायचे पण ऑर्डर आले. वा.
मग केचप लागला होता. तिथं पडला होता तिथून यायला. बोलू त्याला समजल, केचप समजल. आणि काय बोलतो माहिती का त्याला कोणतरी बोललं रे, सूप बोलत होती सुपाला काय बोलतो.
खाल्ली कशी?
काही परई आईस्क्रीम मध्ये प्रतीकच्या केचप टाकलेला, केचप
त्याच्यात केचप टाकला जात.
काय नाही लागला किती वातावरण टाकलं का बा?
टाकलेला.
केचप टाकला आणि
लगेच अर्धा टाकलेला, अर्धा होता.
यो आता टाकला छोट्याने.
आयटमला
मार्केट बघा, सगळ्या कानाइनातल्या गोष्टी आहेत इकडं लेडीज साठी. ओके पोरा काय आयटमला घ्यायला आल्यात का? मला तू घे आयटमला.
मला आयटमच नाही.
मला पण नाही रे, सेम कंडिशन आहे, सेम.
मी इथं बसून राहतो, काय घेत ना मी.
जाम मस्त आहे निघत जाम. या काहीतरी केले बघा,
भारी केलंय.
भारी केले. हा कडक
पास स्पॉन्सर पास करायला मी नाही ना तिथं, आता मी लागेल ना.
फिरवानी थांबव.
मी उद्या येणार आहे.
हा
नाही, सकाळी सकाळी म्हणजे दुपारपर्यंत येईल वाटतं रे.
नाद डायरेक्ट कसा केले. 100 रुपये ज्वेलरी ओनली 50.
मला खेळायला घातला.
खेळायला घातलाय. हे बघा गाईज, पोरं एक काजू घेतल्या प्रत्येक राज नाही इकडे सायली मात्र अजून हे पोरा घ्यायच्या, मला पण घ्यायच्यात.
मला घे काहीतरी, मला घे तुझ्याकडनं काहीतरी.
तुला हे काय काजू की नाही घेतलं? मी नाही घेतल्यात.
माझ्या पैशांचं पॉकेट रिकामा झाला भाई.
दाखव दाखला हे तरी मानवाडे बोरे हो ह्याच्या
आणि नसलं तर माझ्यापेक्षा जास्त पैसे तुझ्याकडे असतील. जातो पैसे
मस्त पैसा नाही लावू शकत
बघा पैसे जातो बस.
ये फंस गया सीएम।
पैसे आहेत 20,000 घेईल ना पाठवून.
हो. 20 म्हणजे काय, आपण इथं आलो पाहिजे काय जाईल बोलतो. प्रो मॅक्स बघा एडिट करताना हा केक कोणती गायब होईल बघा आता.
बघा डायरेक्ट आहे कसं आहे 16 Pro Max. पैसा पैसा आहे भाई.
असला पैसा चोरून आणलाय तो.
हो, चोरून चोरून असं जात नसता. नॉकआउट झाला. हे बघा सगळे काजू घेतले मस्त पिशव्या घालवल्या. किती घेतले जातो भाई सांग?
4 किलो.
4 किलो.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
अरे लोका येडीला एवढे 4 किलो.
1.5 किलो, 1.5 किलो, 1.5 किलो, 1.5 किलो, 1.5 kilo, 1.5 kilo, 1.5 kilo.
5 घेतल्या 200 ग्रामच्या ना 2 घेतल्या 250 ग्रामच्या, एकूण झालं किती?
1.5 किलो.
1.5 किलो. गाईच इथना खेळणी घेतल्या रे बघा. माणूस शेटणी अख्खा दुकानात घेतला असता पण जाऊ दे, इगो आलता ना थोडा. पोरांचा काहीच एवढं वाईट काम झालं ना, काजू कांद्यावर यायला लागते एवढं पोरांचं हाल झाल्यात चालून लय वाईट हाल झाल्यात पोरांचं. ठेवलं बघ लगेच ब्लॉग बनवीत. मस्त आम्ही पोहोचलो 5:30 वाजता ना, आता बीचवर आलो आम्ही बघा. व्हिडिओ काढतो आता थोडं ना परत जातो रूम. आज निघायची वाटतं घरी आला आज नाही तर उद्या सकाळी. कपला गोवा आपला, आपला गोवा कपला. इकडे बघा वडी बाहेर गेल्या, म्हणजे जाणार माणसं आहेत बघा वडाला. काही ती वडी वरती आणली एवढी टकलो. इथं लाईटी लागल्या बघा. आम्ही पाणीपुरी बघायला गेलो इथं कितीला होती मला सांग?
100 रुपये.
100 रुपये पाणीपुरी ना, आपल्या इकडं 30-35 ला भेटते, 70 रुपये एक्स्ट्रा. काय बोलायचा, शेवटी गोवा आहे ना. इकडं बघा, इकडे 100 रुपयाला आहे पाणीपुरी आपला शेवपुरी. नाही इथं इथं कितीला ना?
तिथं 50.
50 ला. फक्त किती मोजून 25-50 मीटर असेल ना. फटक्यात 40 रुपये कमी झालं, 40-50 रुपये. काय वाला ते लोका लुटाला बसल्यात लुटाला.
बात तो सही है.
गाईस हे बघा चिकन घेतला, चिकन कोलबी मच्छी घ्यायला तो कोलबी 500 रुपये किलो आहे, म्हणून बोलत चिकनच घ्यावा. मला व्हेज आहे, मला काय भाजी घेतो पनीरची. गाईस समजा भात झालाय, आता इकडं रोट्या करतो, रोट्या
पराठा आहे रे म्हणजे.
पराठा सॉरी.
हो.
आम्ही 2-3 दिवस झाले हेच पाहत होतो, जाम भारी लागते, मस्त चव आहे. गरम गरमच भारी वाटतं, गार झालेला वाईट लागतं. आम्ही आता निघलो, मस्त जेवलो गेलो. 11 वाजले ना तेव्हा माणूस देशमुख.
गाईज, भेटू उद्या वायर गावात.
वायर गावात किती वाजता?
घर तो घर. 5 दिवस मजा केली, एन्जॉय खूप केला, पण घर तो घर. आता आम्हाला घर आठवतोय. परवापासून रेग्युलर जॉब टू घर.
झाला.
धन्यवाद.
गाईच थोडा लपडा आलाय, हे बघा.
तुला नाही त्याला गब्बस.
टायर पंक्चर झालाय माणूस शिकवा.
मला पण धरायला लागेल जाऊन.
अरे बघ, किला किला घुसलाय.
ह्यो इकडं बिस्किटात बुजली आता एक बिस्किट काढताय.
प्रत्येक बिस्किट खाताय.
अरे किला घुसला टायर मध्ये. अजून आम्हाला 300 किलोमीटर जाते. किती? 300.
नाही बाई.
अजून आपण कुठे आहे माहिती आहे? लांजा, लांजा, लांजा म्हणून गाव आहे रे इथं, तिथे आहे.
किती किलोमीटर होता रे मला तिकडून ना?
300 आता.
नाही गोव्याशी.
550. पहिला आयला मांजा बाई, मांजा कसं
आईला आला मशीन बाई.
खाली आली खाली.
गुंडाळताय.
खालीच घेतले बाबा.
का आला?
व्हिडिओ केला काय?
नाही. अरे अरे हे बघ, त्यांनी इथं लावलाय.
बॅडी बॅडी बॅडी.
ए हे बघ, त्यांनी इथं लावलेला.
अरे जागा ती शॉर्ट होती ना, ते त्या लाईनला कुठं पण
त्याच सांगताय मागं लावतोय.
हे बघ, इथं लावते इथं.
ते शेती बिल ना त्याच्यावर लावतोय.
असा आहे ना वाकडा त्याच्यावर.
दाखवलं. अरे ते,
मागची हाईट किती आहे? मागची हाईट बघ.
अरे ते तुम्ही बरोबर बोलता, मागं लागला तुमच्यावाल्यांचं आहेत ना, ते मोठं असते.
गाडी
जॅक तो मोठा एवढा असतो.
तो हे मोठ्या यांचा असतो, त्यामुळं
लपडा असा आला का प्रत्येकला जाम झोप आली.
खालती बसा रे इथं, इथे इकडनं मग.
झोप मग का.
कधी घे ती बिस्किट टाक पार्ल्याची खाऊन काय तू पार्ल्यावर का होणार का?
बिस्किट तो बिस्किट दान
ते धरून ठेवला तिथं तिथं.
पेढी नाही रे, त्याच्यावर नाही राहणार ती.
पोरांच्या जाम झोप डोले हो. मी एकटा म्हणजे प्रसाद आणि माझ्या डोल्यावर जास्त झोप नाही दिसत.
एवढा वेट घ्यायचे गाडीचा. बाप.
<laughs> डोलो
ए यार कुठे तिथे धरलं बस ना
आपला व्हिडिओ तो बघ, तर बघ साहिल मोबाईल तो काढ आणि मोबाईल टाक एक.
या बोऱ्याचं आहे ना काय लाभलो ना.
यार, बस दुसऱ्याने थोडी थोडी पावर.
बबल्याच लावू शकतो, बबल्याच
बबल्या जिमवाला माणूस आहे.
हो फक्त.
यावा मोबाईल झाला फ्लॅश तीन तीन.
पावर आहे रे, पण तो पिला नाही तिकडे.
जॅक वरती गेले जॅक. गाईज फायनली वरती गेलाय बघा, मागं लावलाय जॅक.
जॅक.
त्याकडनं फिक्स करून घेऊ, त्याला जास्त माहिती आहे ना.
खाली
इकडे इकडे लावला लागेल तुला.
असं ना.
बसून झालाय काही हो, आता खाली घ्यायचे. डन. नंतर टाईट करायचं आहे.
काय विषय? काय आणलं तुम्ही?
काजू पुढे ऍडजस्ट कर आता.
टायर लावून झालाय बघा.
और काही कर.
मानव देशमुख डन
तुमचं काय?
काढायला लागेल.
डन मानव देशमुख.
इथं थांबल का तुम्ही? आम्ही येतो पंक्चर काढून.
मग काय?
हा.
जा या जा.
गाईच हे इकडं पंक्चर काढायला गेले हे बघा.
आणि हा डेंजर जंगलात, आम्ही जंगल एरियामध्ये आहे, तर भूतीला असं मला वाटतंय.
बॅग ठेवल्यात.
आता वाजलेत वाजलेत दाखवतो थांब, वाजलेत किती?
इकडे दाखव मयूर, काहीतरी दिसतंय बघ.
अरे इथं कायच दिसत नाही कॅमेऱ्यात.
आणि इथं कोणच येत नाही, गाडी नाही कुठली, आणि मोठे जंगल आहे.
फोटो तरी घेतो लवकर. वाजलेत किती बघा.
वाजल्यात बघा किती
फ्लॅश लावून दिसेल काय?
दिसत.
4:48.
4:48. ना कायच दिसत नाही इकडं.
काहीच नाहीये.
इकडं नुसती झाडी आहेत झाडी.
भूता आहेत भूता, कोकणामध्ये भूता आहेत बाई.
भूत आहे, कायच दिसत नाही. बेकार भन्नाट जंगल. आणि त्या जंगलात रोडवर आम्ही उभं चौघ जण,
मिस्टर ट्रॅव्हलर, मिस्टर ट्रॅव्हलर, लाल परी
आम्ही चौघ जण उभे आहोत. कशी आहेत किंग वायलची पोरा. तू दिसला ना लय पलतील.
आली नाही गो, आली आली.
गाडी आलेली आहे आपली. मानव देशमुख. लय थंडी वाटते खूप सारी.
आपण नशीब पण चांगलं का इथल्या इथं या भंगारवाला भेटला.
डेअरिंग बघ, स्वेटर नाही काय नाही, पण डायरेक्ट बादच्या.
बादशाह.
चला गाडी आलेली आहे, आता सामान टाकू ह्यो. काहीच आम्ही आता घरी आलोय बघा, बॅगात आलोय डोक्यावर. आता मस्त जातो. लय वाजले माझे, किती वाजले माझे? 2 वाजले, 2 दुपारचं. आणि आता असं हंकू हिंकू धुवायला लागेल. काहीच मी घरी आलो, फ्रेश झालो, थोडा जेवलो आणि मी आता ब्लॉग एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.